ऐल परिंदा है तू दिखला दे जिंदा है तू मां की है तुझमें हौसला आमचे मार्गदर्शक बंधु तुल्य शेतकऱ्यांचे नेते सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूचे सर्वे शर्मा माननीय श्री संग्रामसिंह देशमुख मामा न्यू लाख लाख शुभेच्छा टूटी शमशीर तो क्या टूटी शुभेच्छु माननीय श्री संजय शेठ रावताळे शहराध्यक्ष स्टेट अध्यक्ष आंध्र प्रदेश एन एच आर पी फोरम राजमंडरी अध्यक्ष ह्युमन राईट्स सिव्हिल राईट्स अँटी करप्शन अँड क्राईम कंट्रोल चे राजमंडरी आंध्र प्रदेश सेक्रेटरी दक्षिण भारत पुदुचेरी आणि लक्षद्वीप सारखे केंद्रशासित प्रदेश या राज्यामधून साऊथ इंडिया ऑर्गनायझेशन माननीय श्री अधिराज भोसले माननीय श्री संग्राम चव्हाण माननीय श्री विशाल शिंदे माननीय श्री अमित कुमार रावताळे माननीय श्री किशोर भोसले माननीय श्री शक्तिकुमार रावताळे माननीय श्री शरद रावताळे माननीय श्री सचिन रावताळे माननीय श्री राजू मोरे माननीय श्री राहुल चव्हाण माननीय श्री संदीप कदम माननीय श्री विशाल पुंडराव माननीय श्री विजय सावंत माननीय श्री अंकुर सावंत माननीय श्री राजदीप सावंत माननीय श्री सचिन सिर माननीय श्री पवन माने माननीय श्री गोरख नलवडे माननीय श्री सर्जराव चव्हाण माननीय श्री दिलीप निकम ढाळोणी माननीय श्री आकाश पाटील वेशुळगाव